हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज खूप सकाळीच लवकर अशी माझी शुभ सकाळ झालेली आहे. ते म्हणजे एक ठिकाणी आम्हाला जायचं होतं कार्यक्रमासाठी. तर म्हटलं सगळा सकाळी सकाळी लवकर असं स्वयंपाक वगैरे आवरून घ्यावं, कारण पोरी घरीच होत्या, एक्झाम वगैरे सुरू आहेत म्हणून. मग तुम्ही पाहू शकता इथे ना मी छान अशी सुकीच बटाट्याची भाजी आणि चपातीसाठी असं पीठ मळून ठेवलेलं आहे. पहिले तर मी इथं बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर इथं मला बनवायच्या होत्या ते म्हणजे चपात्या. तुम्ही पाहू शकता अशी चपात्या बनवून घेतल्या मी, कारण दोघींसाठी चार चपात्या आपल्याला इथे लागणार होत्या म्हणून मग चार चपात्या इथं बनवल्या आणि थोडीशी सुकी बटाट्याची भाजी बनवली, जेणेकरून पोरी आल्यानंतर खाऊन घेतील म्हणून. तर आत्ता बघा झाले होते ते सव्वा सहा साडेसहाचा असा टायमिंग झालेला होता. तोपर्यंत माझा स्वयंपाक करून झालेला होता आणि आता असं दिवस पण थोडा थोडा निघत होता. तर बाकीचंही छान असं मग आवरून घेतलं आणि बाहेर कुठे जायचं म्हणलं की ओटा भांडे वगैरे जेवढी असतील तेवढी भांडी म्हणा, ते केल्याशिवाय काही चैन पडत नाही, कारण तसंच घाण सर्व असं ओट्यावरती ठेवून जावंसं वाटतच नाही, पायच निघत नाही. तोपर्यंत मग इथं मी बनवून घेतलं ते म्हणजे ज्यूस. आणि ज्यूस पिऊन तुम्हाला मी दाखवलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, हा आवळ्याचा ज्यूस आहे. तर मी माझ्यासाठी काही बनवून घेतला आणि थोडासा मुलीसाठी ठेवला. त्यानंतर आहोसोबत आम्ही दोघंही जाणार होतो. तर ते ते दादा वहिनी पण येणार होते, तर त्यांच्यासोबत जाण्यासाठी आम्ही आलो इकडे बाईकवरतीच त्यांच्या घराचे तिथे. म्हणले त्यांना सकाळी सकाळी इकडे बोलवण्यापेक्षा आपणच तिकडे जाऊयात, जेणेकरून ट्रॅफिक आणि अंतर तेवढासं कमी होईल, ट्रॅफिक पण आपल्याला लागणार नाही असं म्हणून मग आम्ही बाईकवरतीच त्यांच्या घरी गेलो, म्हणजे त्यांच्या घरून आपल्याला जाता येईल. तर हे बघा आम्ही तिथं पोहोचलेलो आहे आणि आता इथे आम्ही निघालो त्यांच्या घरून आणि जाता जाता शूट इथं घेतलं मी. असं पुणे तिथे काय उणे, बरोबर की नाही? तर पुण्यामध्ये ट्रॅफिक तर काय तुम्हाला सांगायचं गरजच नाही की सकाळी सहा वाजल्यापासूनच साडेसहा वाजल्यापासूनच ट्रॅफिक इथे सुरूच होतं. तर आम्ही इथे सातच्या दरम्यान इथे आलो होतो. दिवस उजडलाच आणि थोड्या वेळानेच म्हणजे असं थोडंसं ऊन चालू झालं होतं, तर निघालाच होता सूर्य आपला. तेव्हाच इथे पोहोचलो आणि म्हणजे तुम्हाला जाताना थोडंसं ऊन चमकतच होतं, तेव्हा नुकताच दिवस निघालेला होता आणि तिथे पोहोचलो आम्ही आणि आम्ही सर्वजण निघालो. हे बघा वहिनी पण इथं त्यांच्या फोनवर चालू होतं बोलणं. आणि इथे आम्ही म्हणजे थांबलो जेव्हा ट्रॅफिक लागली तिथे आले होते म्हणजे अजितदादा. तर अजितदादांचं इथं पुण्यात दौरा होता आणि तिथे सर्वजण अशी गर्दी करून थांबलेले होते, म्हणून बराच वेळ तिथे आम्हाला ट्रॅफिकचा सामना करावा लागला. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं ट्रॅफिक तिथे रिलीफ झाल्यानंतर आम्ही निघालो. तर अशा पद्धतीने आमचा सकाळचा प्रवास सुंदर असा सुरू झाला होता. खूप छान वातावरण होतं, इतकं छान वाटत होतं. नुकताच पाऊस आपला आता उघडलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे किती दिवस पावसाने धुमाकूळ घातलेला होता आणि आत्ता पाऊस थांबल्यामुळे ना वातावरण खूप छान होतं. हिरवगार डोंगर असे दिसत होते आणि खूप मस्त सकाळी सकाळी एकदम फ्रेश आणि एनर्जी वातावरण असं होतं. एवढं म्हणजे छान वाटत होतं ह्या निसर्गाच्या सानिध्यात सकाळी सकाळी असं कोवळं ऊन.
वाटत होतं उतरावं आणि थोडासा आनंद घ्यावा, कारण आम्हाला दूर जायचं होतं म्हणून आम्ही काही कुठेच थांबलो नाही, असंच आम्ही निघालो. तर बघा इथे मी जेव्हा शूट घ्यायला लागले ना तेव्हा इथला तो डोंगर संपला होता जो मला इथे शूट घ्यायचा होता. तर काढेपर्यंत काही वेळेला फोनचा पण काही प्रॉब्लेम होतो नाही का, तर त्यावेळेला मला खरंच खूप छान वातावरण होतं आणि डोंगर वगैरे एवढा व्ह्यू छान दिसत होता. तर मग आम्ही तेव्हा शूट घ्यायचं राहूनच गेलं बरं का. त्यानंतर मग आम्ही एक ठिकाणी इथे थांबलो नाश्त्यासाठी, इथे नाश्त्यासाठी आलो होतो. मग मग इथे खूप वेटिंग होतं, तर थोडा वेळ असं थांबलो आम्ही. त्यानंतर मग त्यांनी वरच्या साईडला इथे आम्हाला नाश्त्यासाठी म्हटले इकडे तुम्ही बसू शकता, हे आता आम्ही नवीन सुरू केलं आहे. तर ठीक आहे म्हटलं, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी हे. आम्हीच असं इथे येऊन बसलो नाश्त्यासाठी. मग नंतर आमच्यासोबत बरेचसे इथे कस्टमर आले होते आणि आहोंना वाटत होतं मी फोटो काढते, पण मी घेत होते इथे व्हिडिओ. वहिनी बघा कशा करतायत आणि आहोंचं बघा रिॲक्शन, ते असं करते म्हणून असं हात वगैरे करून त्यांनी फोटोला पोज देत होते. तर त्यानंतर आमचं हे सर्व झाल्यानंतर आम्ही इथे बसलो आणि नाश्ता आला, कोणी काय कोणी काय आपल्या आपल्या पद्धतीने इथं मागवलं. आणि त्यानंतर झाला म्हणजे असा चहा. तर नाश्ता झाला, चहा झाला आणि परत आम्ही निघालो पुढच्या प्रवासाची अशी सुरुवात आमची झालेली. तर छान असं मस्त सॉन्ग वगैरे लावले होते आणि आहोंचं चाललं होतं त्यांच्याच फोनमध्ये त्यांचं काम चालू होतं. तर आम्ही इथे आलो, पोहोचलो नाही आणि इथे पोहोचल्याच्या नंतर मला इथे काय कार्यक्रमाचे जास्त शूट घेता आले नाही, जेवण वगैरे केले नाही. आम्ही नंतर निघालो. तर निघता क्षणी इथे सी एन जी टाकायचा होता म्हणून इथे थांबलो होतो. तर हा बघा आपला सूर्यास्त होत होता, एवढा छान दिसत होता ना, म्हणलं चला आपण थोडंसं इथे कॅप्चर करूयात. वहिनींना खूप आवडलं, त्यांनी कॅप्चर केलं. आणि इथे पेट्रोल पंपावर म्हणजे सी एन जी टाकण्यासाठी आम्ही थांबलो होतो. एवढं सुंदर वातावरण होतं तिथं, काय फोटो काढायचा मोह आवरला नाही बरं का. त्यानंतर मग फोटोज वगैरे बरेचसे आम्ही फोटोज काढले बरं का तिथं, कारण इतकं छान वाटत होतं तिथं, सर्वच जण बसले होते, असं वाटत होतं जणू काही इथं गार्डनच आहे. तर <laughs> सगळे बऱ्याचशा बायका फोटोज काढत होत्या, मुलं तिथे वरती खेळत बसलेली, ग्रीन ग्रास होता ना तिथं, खूप छान वाटत होतं, एकदम थंड वाटत होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो इथं भिगवणमध्ये आणि इथं आहोंना खायची होती ती म्हणजे मच्छी. तर त्यांची बरेच दिवसापासून इच्छा होती की हे खायचं आहे आपल्याला इथं, ठीक आहे म्हटलं चला. आणि आहोच एकटेच थोडीच खाणार होते, मग सगळ्यांनीच ह्या मच्छीचा आनंद घेतला, जेवण तिथं केलं. आणि आता जेवण केल्याच्या नंतर थोडंसं आम्ही तिथं थांबलो आणि नंतर मग आम्ही निघालो. एक ठिकाणी आईस्क्रीमसाठी पण आम्ही थांबलेलो, पण ते काय मला इथं शूट घेता आलेलं नाही, म्हणजे ज्या त्यावेळेला ते लक्षात पण कधी कधी येत नाही. तर अशा पद्धतीनं आमचा प्र परतीचा प प्रवास सुरू झालेला आहे. मस्त असं आम्हाला छान वातावरणात ह्या संध्याकाळच्या आणि ट्रॅफिक वगैरे थोडंसं कमी झालेलं होतं. मग अशा वातावरणात आपला परतीचा प्रवास सुरू झाला आणि पाहता पाहताना घरी यायला वाजले आम्हाला बारा. तर असा होता आपला व्हिडिओ. तर नवीन असाल तर चॅनलवर व्हिडिओ आपले सबस्क्राईब नक्की.